मी केतकी कुलकर्णी. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी सौ गंगाबाई विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका आणि सर्व शिक्षक वृंद यांना धन्यवाद करते की त्यांनी मला इथं बोलण्याची संधी दिली. विद्यार्थी मित्रांनो, ज्या शाळेतून आपण लहानाचं मोठं होतो, ज्या शाळेत आपल्या शिक्षणाचा पाया बांधला जातो, त्या शाळेत पुन्हा येऊन बोलण्याची संधी मिळणं यापेक्षा मोठी अभिमानास्पद गोष्ट कोणती नाहीये. तर मी आज तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलण्यासाठी मी इथे उभी आहे. मित्रांनो, असा एक काळ होता की महाराष्ट्रात परकीय सत्ता धुमाकूळ घालीत होत्या. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती, अनेक बायकांचा कुंकवाचा धनी मारला जात होता. अशा वेळी महाराष्ट्राच्या भूमीला गरज होती ती फक्त एका तेजस्वी सूर्याची. शिवनेरीवर शिवाई देवीला साकडं घालताना मासाहेब काय सांगतात? आई पुत्र दे, रयतेच्या डोईवर सुखाचा छत्र ठेवणारा. आई पुत्र दे, अन्याय अंधकाराचा नायनाट करणारा. आई पुत्र दे, जनसामान्यांचे प्रश्न सोडवणारा. आई शिवाई देवीनं कौल दिला आणि फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 म्हणजे 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर एक तेजस्वी सूर्य चमकला. सनई चौघडे वाजू लागले, जणू महाराष्ट्रावर स्वातंत्र्याचा प्रकाश पसरला. आई शिवाई देवीच्या आशीर्वादानं बाळाचं नाव शिवाजी ठेवण्यात आलं. खरंच शिवाजी कुणाला म्हणायचं? जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. जो 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. जो हात तुटला तरी शत्रूंशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जो 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. जो ठाण्या वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याच्या नंदनवनाचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी 27 एप्रिल 1645 रोजी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि तिथूनच स्वराज्य स्थापनेचा प्रवास सुरू झाला आणि इसवी सन 1674 ला येऊन संपला. इसवी सन 1674 ला काशीच्या गागाभट्टांकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. आता महाराज या जगताचे छत्रपती झाले होते. महाराजांचा आदेश होता, जो कोणी परस्त्रीसोबत दुर्व्यवहार करेल तर तेच हात आणि तेच पाय कलम करावे.
अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. सदर गीताचे बोल कानी पडताच तुम्हाला प्रसंग आठवतो तो म्हणजे कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा. विजापूरचा आदिलशाह शेवटचे श्वास मोजत असतानाच मोठा मुलूख स्वराज्यात सामील केलेला बरा असा निर्धार करत छत्रपती शिवाजी महाराजांनी मोठा प्रांत स्वराज्याला जोडला. त्याच दरम्यान शिवरायांना खबर लागली की कल्याणचा सुभेदार मोठा खजिना घेऊन विजापूरला निघाला आहे. काहीही करून हा खजिना मिळवायचाच होता. अचानक झालेल्या हल्ल्यामुळं विजापुरी सैन्य पळून गेलं आणि अखेर हा शाही खजिना मराठ्यांना मिळाला. सारा खजिना महाराजांसमोर पेश करण्यात आला. अत्यंत मौल्यवान हिरे, माणके, रत्ने, सोने, रुपये त्या खजिन्यात होते. आबाजी सोनदेवाने इशारा केला आणि काही मावळे एक मेढा घेऊन दरबारात आले. त्या मेढ्यातून कल्याणच्या सुभेदाराची सून बाहेर आली. लुटी दरम्यान तिला देखील अटक झाली होती. आबाजी सोनदेव महाराजांना म्हणाले, महाराज, या बादशांनी आपल्या अनेक आया बहिणी नटवल्या बाटवल्या, याचा आपण सूड घेतलाच पाहिजे. आपण या रूपवान स्त्रीला नाटकशाही ठेवावे. परंतु महाराजांनी असे करण्यास नकार दिला, कारण त्यांच्या समोर आता तुकोबांचे शब्द येऊ लागले होते. परस्त्री रखुमाई समान. या सुभेदारांच्या सुनेला उचित मान सन्मान देऊन तिला पुन्हा माघारी पाठवावे. महाराजांनी महिलेचा आदर केला होता. तेव्हा स्वराज्यात महिला देवासमान होत्या. महाराज त्या परस्त्रीला म्हणाले, आमची आई जर तुझ्यासारखी सुंदर असती तर आम्ही देखील सुंदर निपजलो असतो. यावरूनच महाराजांचा स्त्रीविषयक आदर स्पष्ट होतो. प्रतिपश्चंद्र लेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शहासुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. हा राजमुद्रेवरचा मजकूर. याचा अर्थ असा की प्रतिपदेचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो व साऱ्या विश्वात वंदनीय होतो, त्याचप्रमाणे शहाजींचा पुत्र शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेचा लौकिक कलेकलेने वाढत जाईल व ही राजमुद्रा फक्त लोककल्याणासाठी चमकेल. एक दिवस होता जो आजही स्वराज्यासाठी काळा दिवस मानला जातो. 3 एप्रिल 1680 याच दिवशी माझ्या राजानं शेवटचा श्वास घेतला होता. जणू झाडांची सळसळ थांबली, पक्ष्यांची किलबिल मंदावली, सारा रायगड स्तब्ध झाला. रयतेसाठी प्राणपणाला लावणाऱ्या या राजाला सह्याद्रीनं आपल्या कुशीत घेतलं ते कायमच. या रयतेसाठी प्राणपणाला लावणाऱ्या माझ्या राजाला मानाचा त्रिवार मुजरा. जय भवानी, जय शिवराय.
जय शिवाजी,